श्री वेताळेश्वर शिक्षण संस्था संचालित Latur college of physiotherapy,
Pharmacy, science, nursing
B C A आणि I T I
आणि Rajiv Gandhi institute of polytechnic Latur.
या सर्व कोर्सेसमध्ये दोन हजार चोवीस पंचवीस करता प्रवेश सुरू.
अकरावी बारावी नंतर physiotherapy,
G N M nursing, B C A, B pharmacy आणि दहावी नंतर पॉलिटेक्निकमध्ये artificial intelligence, computer, electrical, civil
D pharmacy, M pharmacy I T, mechanical. अकरावी बारावी ज्युनियर सायन्स कॉलेजमध्ये नीट आणि जे डबल ईची तयारी.
अशा वर्गांमध्ये प्रवेश घेण्यासाठी संपर्क करा नऊशे चाळीस तीनशे एकोणनव्वद शून्य तीन बहात्तर.
अठ्ठ्याण्णव साठ सत्याहत्तर एकाहत्तर शून्य पाच.
पत्ता S V S S educational campus, Basaveshwar Chowk, Katpur road, Latur.
आणि रस्ता झाला. रस्ता झाल्यानंतर हरित लवादामध्ये एक नागरिक मंच गेला आणि सुप्रीम कोर्टाने निकाल दिला की हे पाडून टाका. त्याच्यामध्ये वीस ते बावीस कोटी रुपये रस्त्याला खर्च केला, पाडण्यासाठी अकरा कोटी रुपये पूर्ण काढला गेला.
तुम्ही माझ्या जर या पाण्यातून आले तर मी अक्षरशः बुडाले असते. माझा काका आहे सहा फुटाचे, त्याच्या छातीत इतकं पाणी पलीकडे. घरामध्ये आमची शहात्तर वर्षाच्या वरची आजी, आई बाबा आहेत, काका काकू. कसं काय त्यांना बाहेर काढायचं? एक तर तुम्ही पाणी सोडणार आहे तर सांगायला पाहिजे होतं, पहिली गोष्ट. आणि जर पाणी सोडलं तर कोणी हेल्प करायला पहिल्यांदा आलं पाहिजे होतं. आधी तर न्यूजवाले झाले, ते येण्यापेक्षा जर कोणी मंडळच होतं तर त्या गणपती मंडळातले लोक पण काही एवढी म्हणजे यंग आहेत पण इतकीही नाही आहेत की ते त्यांचं स्वतःचं पण जीव इम्पॉर्टंट आहे ना, कारण का त्यांचं घरी पण फॅमिली आहे.
त्यांच्याकडे सुविधा तेवढ्या नव्हत्या की ते मदत इच्छा असून ते करू शकत नव्हते.
हा, इच्छा असून ते करू शकत.
आणि आज सव्वीस वर्ष झालं आम्ही या भागात राहतोय, कधीही एवढं पाणी आलेलं नाही, हे पहिल्यांदाच झालंय एवढं. खूपच.
हा, मग नंतर सगळे येऊन त्यांनी बघून गेले, पण उपयोग नाही ना त्याचा. आणि इथं तर कचरा झालेला आहे. त्याच्या आधी येऊन आम्हाला सांगणं हे इम्पॉर्टंट होतं, कारण का घरामध्ये आमच्या ऐंशी वर्षाची आजी ती कशी पाण्यातून गेली असती तुम्ही सांगा.
नाही, म्हणजे आमच्या जवळजवळ गळ्यापर्यंत पाणी आलेलं होतं रोडवरती, आम्ही येऊच शकत नव्हतो बाहेर.
जर तिला आणायला आम्ही गाडी पार्किंगमध्ये आणली तर अक्षरशः पार्किंग म्हणजे गाडीच्या बॉनेटपर्यंत पाणी होतं. तिला कसं कसं बसवलं आणि मग दुसरीकडे हे नेलं. सो हे किती हे. आणि सकाळी जेव्हा चेक केलं तेव्हा काहीच नव्हतं. एक आधी इन्फॉर्मेशन, आज गाडी फिरली की पाणी येणार आहे, सोडणार आहे, ते त्यावेळी झालं असतं तर बेटर होतं.
हा, तेही आणि पाच हजार क्युसेक्सनी पाणी सोडल्यानंतर आम्हाला आज वॉर्निंग मिळाली सकाळी.
हा,
ते आधी त्या दिवशी मिळाली असती तर आमच्या सगळ्या गाड्या वाचल्या असत्या. आज कितीतरी सगळ्यांच्या म्हणजे मध्यमवर्गीय माणसं म्हणायची आम्ही, आमच्या जर गाड्या नवीन करता, माझी सहा महिने झाली गाडी घेऊन आणि ती पाण्यात गेली.
आज जवळजवळ पूर्ण निंबाजी नगर
किती नुकसान झालं.
सगळ्यांच्या.